वयं प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगद्वंदनीय संत तुकाराम महाराजांचा चार चरणाचा सुंदर असा अभंग, उपदेशपर असा हा अभंग आज मी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला आहे. अभंगाचा सरळ साधा सोपा भावार्थ जाणून घ्यायचं म्हटलं, सुरुवातीच्या चरणामध्ये महाराज म्हणतात भक्ती कोणती भगवंताला आवडते आणि भक्ती कोणती थोर आहे, तर ह्याची थोर भक्ती आवडती देवा संकल्पावी माया संसाराची, हीच भक्ती थोर आहे, भगवंताला सुद्धा आवडते. कोणती तर संकल्पावी माया संसाराची. पुढे म्हणतात ही भक्ती करत असताना ठेविली अनंती तैसेची राहावे चित्ते सुद्यावे समाधान. भगवंताने जशा प्रकारे ठेवले तशा प्रकारे राहा, मनामध्ये समाधान ठेवा. पुढे म्हणतात का समाधान ठेवायचे, कारण किती दुःख करून फायदा नाही. वाहिला उद्वेग दुःखाची केवळ भोग ते फळ संचिताचे. आपण रडलो आणि हसलो तरी जे संचित कर्मानुसार आपल्या कर्मानुसार बरं का जे फळ भोगायचं ते भोगावं लागणार म्हणजे लागणार. ते हसा किंवा रडा, समाधान ठेवा किंवा नका ठेवू. म्हणून संत म्हणतात यापेक्षा समाधान ठेवा आणि एक कार्य करा, कोणता तुका म्हणे घालू तयावरी भार, सगळा जो भार आहे तो त्या भगवंतावर टाका. वाहू संसार देवा पायी, देवाच्या पायी हा संसार वाहा. हा झाला अभंगाचा सरळ साधा सोपा भावार्थ. बोला विठ्ठल विठ्ठल. प्रथमतः सर्वांना माझा रामकृष्ण हरी. सर्वांनी तुम्ही सुद्धा म्हणायचंय, बोला ना रामकृष्ण हरी. हा तुमची तर नजर काढू वाटायला, किती सुंदर ऍक्टिव्ह पब्लिक आहे ना.
अयो.
नाही तर कुठं कुठं म्हणावं रामकृष्ण हरी, तोंडातल्या तोंडात मध्ये तिचं तिला असं आणि त्यांचं त्यांना सुद्धा ऐकू जात नाही. म्हणून असाच प्रतिसाद राहू द्यायचा. बघा कीर्तनरूपी सेवेकडे जाण्यापूर्वी, चिंतनाकडे जाण्यापूर्वी माझी आपल्या सर्वांना काही विनंती आहे किंवा सूचना आहे, ते तुम्ही ऐकाव्या. कसे दरवर्षी आता सप्ताहाचा ती म्हणजे कथेचा किंवा म्हणतात ना सप्ताहाचा तिसरं वर्ष आहे नाही, हा तिसरं वर्ष आहे. आणि याही आधी आपण किती कीर्तन ऐकले असेल किंवा कथा सुद्धा ऐकले असतील, पण तुम्ही एक गोष्ट अनुभवली का की त्या गोष्टीचा भाव तसा परिणाम आपल्यावर होत नाही. माणूस शाळेमध्ये गेला, बीएससी पास झाला तर चांगला शिकल्याशिवाय राहतो का? नाही, म्हणजे शिक्षणाचा परिणाम आपल्यावर होतो, पण तुम्ही कितीही कीर्तन ऐका पण त्या कीर्तनाचा काहीतरी परिणाम आपल्यावर दिसतो का? नाही. याचं कारण काय? कारण जशा प्रकारे कीर्तन ऐकायचं तशा प्रकारे अजून आपण ऐकलं नाही. कीर्तन ऐकण्याचे सुद्धा काही नियम असतात. आजकाल आपलं कसं झालं ऐकण्याचं, नळी फुंकली सोनारे इकडून तिकडून गेलं वारे, इकडून ऐकायचं आणि इकडून लगेच सोडून द्यायचं. बघा माता माऊलींनो, मला एका माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय. एक महिला इथे आली तुमच्या घरी, तुमची शेजारी बाई समजा, आणि तिनं तुम्हाला सुंदर अशी कशाची तरी भाजी बनवून दिली, फणसाची समजा. हा फणसाची भाजी तुम्ही खाल्ली, तुम्हाला खायला फार चांगली वाटली, खाल्ली. आता आठवण राहून राहून ते फणसाची भाजी खरं खरं सांगायचं किती दिवस आठवण राहणार? एक दिवस, एक हप्ता खूप झालं, त्याच्यावर आठवण राहत नाही. पण तोच तीच शेजारी बाई यावेळेस आली, तुम्हाला चांगल्या दणकावून शिव्या देऊन गेली.
हा, किती दिवस आठवण राहणार? हा, अहो माणूस मरता मरता ती बाई जरी समोर आली ना, आपण म्हणून माय मला शिव्या देऊन गेली होती ग. म्हणजे आपलं बोल ऐकण्याचं कसं झालंय की जे काही वाईट गोष्टी आहेत त्याचं साठवण आपण मनामध्ये करून ठेवतो आणि जे काही चांगल्या गोष्टी आहेत या इकडून ऐकतो आणि लगेच इकडून सोडून सुद्धा देतो. आणि इथंच आपलं चुकतंय. कीर्तनामध्ये कसं झालंय, ज्ञान सांगावं, अध्यात्मावर कीर्तन करावं, लोक जागेवर झोपायले आणि विनोद सांगावं तेवढंच घेऊन घरी चालेल, दना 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 हसतात आणि इथंच तेवढं दिलेलं ज्ञान इथंच सोडतात. महाराज तुमचं तुम्हाला परत घ्या, आपण आपले कपडे झाडतात आणि घरी जाऊन झोपतात. आणि घरी गेल्यानंतर मस्त एक दोन थोड्याशा चर्चा करायच्या, मस्त कोणी तंबाखू चोळत, चांगलं कीर्तन केलं रे पोरीनं, किंवा अजून कोणी स्वयंपाक करत करत माय मस्त आली होती ग पोरगी. अशा प्रकारे आपल्या गोष्टी चालतात. पण काय सांगितलं ज्ञान यावर कुणाची तरी चर्चा चालतं का? नाही. म्हणून व्यर्थ गोष्टींवर आपण चर्चा करतो पण चांगल्या गोष्टींवर करत नाही आणि इथंच आपलं सगळं चुकतंय. आणि म्हणून कीर्तनाचा व्हाव तसा परिणाम आपल्यावर होत नाही. म्हणून बोलण्याकडं माझ्या लक्ष असू द्यायचे की कीर्तनाचा पहिला नियम, जे काही बोलतोय त्याकडं शंभर टक्के तुमचं लक्ष असू द्यायचं. असं समजा की हे तुमची परीक्षा आहे आणि हे तुम्हाला तुमच्या उद्याच्या जीवनामध्ये उद्यापासून तुम्हाला कामी येणार आहे. आणि नुसतं कीर्तन ऐकायचं का म्हणून ऐकायचं नाही, पूर्णतः लक्ष कुठं ठेवायचंय? माझ्याकडं. मागून कोणी येऊ, इकडे कोणी येऊ, कोणी मागे इकडे तिकडं फिरून पाहायचं नाही, पूर्णतः लक्ष कुठं? माझ्याकडं. आणि जेव्हा जेव्हा ते कोण लटकलं हो तिकडं, बघा मागं बघा, मी काय सांगितलं होतं, मागं फिरून पाहायचं, तिकडं कोणीच लटकून नाही, मी फक्त पाहायचे तुम्ही माझं ऐकता. पण आपलं कसं झालं, बोला बाई बोला पोटाला घाला, हम नहीं सुधरेंगे आजकालचं वागणं. म्हणून नुसतं ऐकायचं का म्हणून ऐकू नका. पुनश्च एकदा सांगते, माझ्या बोलण्याकडं पूर्णतः लक्ष असू द्या, हा पहिला नियम. दुसरा नियम, चेहऱ्यावर आनंद ठेवायचा. मी काय तुमची सासूबाई नाही, माझ्याकडे एवढं रागावून पाहण्याचं काही कारण नाही. म्हणून चेहऱ्यावर आनंद ठेवायचा आणि कीर्तन रूपी सेवेचा सुद्धा आनंद घ्यायचा. आणि तिसरा नियम म्हणजे जेव्हा जेव्हा मी तुम्हाला माझ्या एखादा प्रश्न विचारेल त्या प्रश्नाचं हो किंवा नाही फक्त दोन शब्दामध्ये उत्तर द्यायचं. देणार? माना हलवायच्या नाही. माना हलवायचं काम कुणाचं असतं? नंदी बैलाचं. आपण कोण आहे? मनुष्य. म्हणून असं करायचं नाही. देणार उत्तर? हो. हा, सर्वांच्या मनापासून धन्यवाद. आणि जेव्हा जेव्हा विठ्ठल विठ्ठल गजर होईल प्रत्येकाने टाळी वाजवायची, मुखातून विठ्ठल विठ्ठल म्हणायचे. आता आम्ही सर्व गप्प राहणार, तुम्ही तुमचंच म्हणायचं, हातवर तुम्ही तुमचंच म्हणायचे मोठ्याने. काय? विठ्ठल विठ्ठल. सगळ्याची टाळी एक सोबत आली पाहिजे, एक कोल्हापूर एक सोलापूर नाही. हा बोला विठ्ठल. टाळी टाळी एक सोबत हो. हा, one two three start. Vitthal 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 Vitthal.
वा वा, छान छान, बस बस बस. खरंच लाल मिरच्या असं मी तुमच्या सगळ्याच्या लोकांना नजर काढली असते. सुंदर असाच प्रतिसाद आणता, एवढ्यांची नजर काढेपर्यंत कीर्तन संपून जाईल. हा, मग घर गेलं ना आपली आपण काढून टाका. हा, आणि सर्वांनी चांगला प्रतिसाद असा शेवटपर्यंत टिकून ठेवायचा. कसंच ते संभाषण जर असेल ना तर मी तुम्हाला काय बोलते हे तुम्हाला लक्षात येईल आणि तुम्हाला कळावं यासाठीच मी इथं आलेली आहे. नाही तर मी माझं बोलत जायचं, तुम्ही तुमचं ऐकत जायचं, तुम्ही तुमच्या घरी मी माझ्या घरी, काही अर्थ राहणार नाही. म्हणून जेवढं काही साडेआठ ते साडेदहा आपला कीर्तनाचा वेळ आहे, जवळपास आता वेळ बघा काय झालंय, हा साडेनऊ वाजलेले आहेत. मग एका तासाची आपली साथ आहे, म्हणून पूर्णतः लक्ष माझ्याकडे ठेवायचंय आणि कीर्तनरूपी सेवेचा सुद्धा आनंद घ्यायचा आहे. चला आता कसं कीर्तन ऐकायचंय हे तुम्हाला लक्षात आलेलं आहे. पण सुंदर असं म्हणजे लातूर तुमच्या गावाला जवळपास हे लातूरमध्ये झाल्यासारखं आलंय, पण तरी सुद्धा शहरी भागामध्ये असून सुद्धा परमार्थाबद्दल एवढी गोडी आपण जी दाखवलेली आहे, सर्व कार्यकर्त्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. सुंदर भव्य दिव्य असा मंडप, अहो दहा दहा वर्ष जातात लोकांना, पण एवढं भव्य दिव्य नियोजन त्यांच्याच्यानं होत नाही. त्याच्यासाठी खूप त्यांना अनुभव लागतो. तुमच्या सप्त्याचा तिसराच दिव तिसराच वर्ष आणि तिसऱ्या वर्षी एवढं सुंदर असं नियोजन आपण केलेलं आहे. म्हणून जे काही कार्यकर्ते आहेत, जेवढ्यांची नावं मला माहीत आहेत तेवढ्यांची मी फक्त घेते, बाकी कुणाची राहिली तर मनावर घ्यायचं नाही. म्हणून श्री ज्ञानोबा सुरवशे तथा श्री प्रशांत घोडके तथा श्री सचिन सुरवशे, मला वाटते सरपंच, हा सरपंच यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवायच्या. आणि युवा सरपंच म्हटल्यानंतर गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, कारण गरज आजकाल तीच आहे की युवांनी पुढं यावं. म्हणून श्री नवनाथ आप्पा संगशेट्टी यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवायच्या. श्री वैभवजी शिरोळे, श्री दगडूजी शिंदे, श्री गुलाबराव जाधव, श्री नरसिंगजी गुडे तथा श्री बळवंतजी पौळ त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवायच्या. बळवंत भाऊ पौळ यांच्या घरी आम्ही जेवण सुद्धा केले. आणि आमच्या भारतीताई सुंदर असा त्यांचा स्वभाव आहे. एकाच बस जवळपास अर्धा एक तास थांबलो असेल आम्ही तिथं, पण असं वाटलं घरातून बाहेरच निघू नये, तिथंच थांबावं का काय. उद्याचं जर कीर्तन नसतं तर आज शंभर टक्के त्यांच्या घरी आम्ही मुक्काम केला असता. म्हणून त्यांचे सुद्धा मनापासून धन्यवाद. आणि सर्वांचे मनापासून धन्यवाद मानून आजच्या या कीर्तनरूपी सेवेला लाभलेले उत्कृष्ट असे दोन्ही मृदंग वादक, त्यांचं वय फार कमी आहे, पण म्हणतात ना कुळी कन्यापुत्र होती जी सात्विक तयाचा हरिका वाटे देवा, म्हणून सुंदर असे मृदंग वादक हरिभक्त पारायण महेश महाराज पांचाळ त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. तथा हरिभक्त पारायण कृष्ण महाराज कृष्ण महाराज त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवायच्या. गायनाचार्य सुद्धा सुंदर अशी चाल त्यांनी म्हटलेली आहे, त्यांच्या सुद्धा मनापासून धन्यवाद. जोरदार टाळ्या सर्वांसाठी वाजवायच्या.
आपल्या कीर्तन आणि सर्वांचे मनापासून धन्यवाद मानून उत्कृष्ट अशी साऊंड सिस्टीम आम्हाला दिलेली आहे, किरण साऊंड सिस्टीम झुंजारे, बरोबर ना? ऑपरेटर दादासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. यांचं सुद्धा वय फार कमी आहे, युवा अवस्थेमध्ये सुद्धा त्यांनी चांगलं कार्याला लागलेले आहेत, म्हणून सर्वांचे मनापासून धन्यवाद मानते आणि आपल्या कीर्तन रूपी सेवेला सुरुवात सुद्धा करते. बोला विठ्ठल विठ्ठल. आता बघा, अभंगाच्या प्रथम चरणाकडे जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छिते, संत म्हणतात हेची थोर भक्ती आवडते देवा संकल्पावी माया संसाराची. भगवंताला कोणती भक्ती आवडते? तुम्ही आधी काय करा, तुमच्या संसाराच्या मायेचा संकल्प भगवंताच्या पायाशी करा. कारण जोपर्यंत तुमचा संसार तुमच्या मनातून जाणार नाही, डोक्यातून जाणार नाही, तोपर्यंत तुम्ही भगवंताची भक्ती करू शकत नाही. कारण हा संसार मनुष्याला भक्ती करू देत नाही. एक उदाहरण द्यायचं म्हटलं मी तुम्हाला सांगते बघा, या जगामध्ये सगळ्यात भगवंताला भक्तीचा कोणता प्रकार आवडतो? तर संत सांगतात, म्हणतात आवडे देवासी तो एका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिन. ही सगळ्यात सोपी भक्ती आहे. म्हणून म्हणतात या भक्तीची ताकद काय? चहुवेदे जाण साई शास्त्र कारण अठराही पुराण हरिशी गाती. चार वेद सहा शास्त्र आणि अठरा पुराण हे सुद्धा काय एका हरीचं गुणगान गातात आणि तेच गुणगान आपल्याला सुद्धा गायचे आणि हीच भक्ती भगवंताला सुद्धा सगळ्यात जास्त आवडते. पुन्हा म्हणतात एवढं सोपं आहे, न लगती सायास जावे वनांतरा सुख येतो घरा नारायण. काही सहन करण्याची गरज नाही, या शरीराला त्रास द्यायची गरज नाही, वनांतराला जायची गरज नाही, सुखी येतो घरा नारायण. भगवंत घर बसले तुमच्याकडे येणार, पण काय करायचंय? ठाईचं बैसोनी करा एकचित्त आवडी अनंत आळवावा. एका ठिकाणी बसा, त्या भगवंताला कोणतंही एक नाम घ्यायचं. एकदा तो नाम दृढ धरी म्हणा हातीची करुणा येईल तुझी. कोणतंही एक नाम घ्या, त्या नामाचा सतत सतत जप आपण करत राहायचा आणि हीच खरी भक्ती आहे, हीच भगवंताला सुद्धा आवडते. संत म्हणतात बैसलिया ठाई म्हणता राम राम काय होय श्रम ऐसे सांगा. बसल्या ठिकाणी तुम्ही भगवंताचं नाम घ्या, तुम्हाला काहीतरी श्रम लागतं का? सर्वांनी बोला बरं, राम. जेवण नाही केलं का? मोठ्यानं बोला ना, राम राम. हा, एक भाकर तरी जिरली का? एक घास तरी जिरला का? नाही. पण तरी सुद्धा एवढं सोपं नाम आहे की काय होय श्रम ऐसे सांगा, काही श्रम लागत नाही. पण आपण माता माऊलींनो खरं खरं सांगायचंय, जेव्हा तुम्ही सात आठ जण एका ठिकाणी बसता, संत म्हटले बैसलिया ठाई म्हणता राम राम काय होय श्रमाचे सांगा, काही श्रम लागत नाही. पण जेव्हा आपण सात आठ जण एका ठिकाणी बसतो, आपण देवाच्या नामाच्या गोष्टी करतो का? नाही. बरं, समाज पुढं कसं जाईल याच्या गोष्टी करतो का? नाही. बरं, कोणाच्या लेकरांना किती चांगलं काम केलं याच्या गोष्टी करतो का?
अजिबात नाही.
मग काय करतो?
तुझी सून असली, माझी सून तसली.
हा, वा वा वा.
हे मला पण माहित नव्हतं बरं, कारण माझं लग्न झालं नाही ना म्हणून मला अनुभव नाही. त्यांनी मायनं सांगितलंय की काय गोष्टी करतो, तुझी सून अशी, माझी सून अशी. आता त्यांचं झालं, तुम्ही सांगा बरं, तुमच्या लाईनीमध्ये मी कधी बसलीच नाही, तुमच्या काय गोष्टी चालतात हो? हा, एखाद्यानं काही चांगलं काम केलं, फलाण्यानं घेतलं रे गाडी, ते म्हणते दोन नंबरच्या पैसा नाही, तिसरा म्हणते पहिली फेटली नाही, घेऊ द्या की ते त्याचं करायला ना. पण असो, आपलं काय गोष्टी चालतात, व्यर्थ गोष्टी चालतात. विषय लक्षात घ्या, मी विनोद जरी केला तरी संतांच्या अभंगाला आणि ओवीला सोडून करणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, मी काय म्हटलं, बैसलिया ठाई एवढं सोपं नाव आहे, बसल्या ठिकाणी भगवंताचं नाम घ्या, काही श्रम लागत नाही. पण एवढं सोपं असून आपण सर्वजण ते नाम घेत नाही का? कारण संसारातले कुटाने आपल्याला ते नाव घेऊ देत नाही. म्हणून आपल्या काय गोष्टी चालतात एकदम एकमेकीच्या कानात आपण काय म्हणतो, तुला म्हणून सांगायला बाई कोणाला सांगू नको. गोष्टी चालू असतात. ते म्हणते अगं तुला माहिती आहे का गावामध्ये काय झालं, दुसरी लगेच म्हणते काय झालं, तिसरी सांगते अगं शेजाऱ्याची गेली की पळून. आणि चौथी म्हणते मला अंदाज आला होता आणि कोणासोबत गेली का. आणि पाचवी सांगते तुला अंदाज आलता ना, मग जेव्हा तू लोकांच्या घरात डोकावून पाहिली होती तेव्हा तुझाच पोरगा पोरगी घेऊन पळून गेला. प्रत्यक्ष जीवनामध्ये खरं घडणाऱ्या घटना आहेत की आपल्या घरात आपलं लेकरू काय करते यापेक्षा लोकाच्या घरात लोकाचं लेकरू काय करते फटीतून पाहण्याची सवय आपल्याला झालेली आहे. म्हणून म्हणतात लोकाचं लेकरू लोकाच्या घरात काय काम करते यापेक्षा आपलं लेकरू आपल्या घरात काय काम करते ते लक्ष द्या. आपले लेकरू कधीच वाईट वळणावर जाणार नाही. म्हणून असो, हा झाला विनोदाचा विषय. संतांचं वाक्य इथं कुठून आलं बघा, मी तुम्हाला म्हटलं की ही संसाराची कुटाने आपल्याला ही भक्ती करू देत नाही आणि असे फालतू कुटाने करत दोन फुलं देवाला आपण वाहतो आणि मग म्हणतो देव मला का पावना गेला. संत म्हणतात अनंत वाचाळ बरळती बरळ तया कैसे नि गोपाळ पावे हरी. अहो असं किती बरळत राहील तर भगवंत आपल्याला पावणार नाही. तुका म्हणे अशी थोर हानी केली करिता टवाळी जन्म गेला. अशी थोर हानी आपण आपल्या जीवनाची करून घेत आहोत. नुसतं लोकांच्या टिंगल टंग टवाळ्या करण्यामध्ये अख्खं आयुष्य आपण आपलं बर्बाद करत आहोत. म्हणून संत म्हणतात ही भक्ती सोपी आहे आणि भगवंताला सुद्धा आवडणारी आहे, पण तोपर्यंत आपण करू शकत नाही जोपर्यंत संसार आपल्या मनामध्ये आहे. म्हणून ह्याची थोर भक्ती आवडती देवा. त्या प्रकारे हा संसार एवढी सोपी भक्ती आहे. तुम्ही नामस्मरण बसल्या ठिकाणी करा, फक्त मनातला भाव चांगला ठेवून भगवंतावर विश्वास ठेवून. नंतर तुम्हाला उपवास करायची गरज नाही, कुठं तीर्थाला सुद्धा जायची गरज नाही. तीर्थव्रत नियम भावे विन सिद्धी पायाची उपाधी कैसे जना. म्हणून किती जरी तुम्ही तीर्थव्रत नियम करत असेल पण भाव नसेल तर त्याला काही महत्व नाही. म्हणून भाव ठेवा आणि भगवंताचं नामस्मरण करा. संत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये लिहितात, तुम्ही व्रते नियमून न करावे, शरीराती न पिडावे, दुरिकेही न भजावे तीर्थासी गा. एक वेळेस कोणतं व्रत नियम करू नका, चालतं. या शरीराला त्रास देऊ नका, काहीही फायदा होणार नाही. कोणत्या तीर्थालाही जाऊ नका, चालतं, पण जिथं आहात तिथं राहून आपल्या स्वधर्माचं पालन करा. म्हणून अशा प्रकारे घर बसले जरी आपण भगवंताचं नाम घेतलं, नामसंकीर्तन साधना पैसे सोपे, जळतील पापे जन्म जन्मांतराचे पाप सुद्धा तुमची नष्ट होतात. एवढं सोपं आहे, एवढं सोपं आहे, पण तरी सुद्धा आपल्याला या संसारातले कुटाने ते नाम घेऊ देत नाही. म्हणून संत म्हणतात ते नाम घेण्याआधी, भक्ती करण्याआधी तुम्ही आधी काय करा, संकल्पावी माया संसाराची. या संसाराच्या मायेचा संकल्प तुम्ही भगवंताच्या पायाशी करा, नाहीतर तुम्हाला ही भक्ती करता येणार नाही. आणि असंही तुम्ही बघा ना, एकीकडे सुख आहे आणि एकीकडे दुःख आहे, तुम्ही कोणीकडे जाणार? सुखाकडे जाणार पक्का. सर्वजण पुरुष वर्ग, मी काय सांगितलं होतं, माना हलवायच्या नाही. जाणार कोणीकडे जाणार, सुखाकडे का दुःखाकडे? सुखाकडे, नक्की ना? हा, मग इथं लग्न झालेलं कोण कोण आहेत हातवर करा बरं. ज्याने हात नाही वर केलं सगळे ब्रह्मचारी आहेत का नाना? बरं, हे ब्रह्मचारी वर्ग मग तुम्ही कंपाळाला जे कुंकू लावलं ते का माझ्या नावाचं लावलं का? असं बरं, लग्न करून संसारात राहणारे सुखी कोण आहेत हातवर करा बरं. कोणीही सुखी नाही. मग तुम्ही आता मला उत्तर काय दिलं होतं, सुखाकडे जाणार का दुःखाकडे?
आता जायचं सुखाकडे.
हा, म्हणजे कीर्तन झाल्यानंतर तुम्ही संन्यास घेणार का? हा, असं आपण सुखाकडं आपल्याला वाटतं जाण्यासाठी, पण आपण सगळे सुखामध्ये आहो का? नाही. आणि दुःखामध्ये आहो हे सगळ्यांना माहित आहे, पण आपलं मन सगळं कळतं पण वळत नाही. कारण संसार कसा आहे म्हणतात, अरे संसार संसार दोन जीवाचा विचार, देतो सुखाला नकार अन दुखाला होकार. अरे संसार संसार जसा तावा चुल्हावर, आधी हाताला चटके मग मिळती भाकर. इथं हाताला चटके मिळाल्याशिवाय भाकर सुद्धा मिळत नाही. एवढा दुःखमय असला तरी आपल्याच्यानं तो सुटत नाही. म्हणून संत म्हणतात, या भवनदीचे पाणी रे घड्या मोठे ओढीते, भल्या भल्या पोहणाऱ्याला उलथून पाडिते. या भवनदीचं पाणी एवढं ताकदवर आहे, भगवंताची संसाराची माया एवढी ताकदवर आहे, इथं कितीही चांगला पोहणारा असू द्या, किती त्याची बुद्धी चांगली असू द्या, त्याची बुद्धी भ्रष्ट करणारी हे भवनदीचे पाणी एवढं ताकदवर आहे, भल्या भल्या पोहणाऱ्याला सुद्धा उलथुनी पाडिते. आणि म्हणून हे आपल्या सोबत होऊ नये यासाठी संत म्हणतात, तुम्हाला जर या भवनदीच्या पाण्यात बुडून जायचं नसेल, आधी काय करा, संकल्पावी माया संसाराची. कारण संकल्पावी माया संसाराची म्हणलं म्हणलं तर सगळा संसार सोडूनच भजनच करत बसायचा का असा विषय नाही. कारण बघा, आपल्याकडं विद्यार्थी अवस्था झाल्यानंतर दोन ऑप्शन आहेत. पहिलं म्हणजे लग्न करा, दुसरं म्हणजे संन्यास घ्या. संन्यास जर तुम्ही घेतला, तुम्हाला कमाई करायची गरज नाही, तुम्हाला सगळं तुम्ही सोडायचंय, फक्त भगवंताच्याच मार्गाला लागायचंय. पण जर तुम्ही संसार निवडला तर भाकरी काय आकाशातून पडत नाहीत, आपल्याला कमाई करावीच लागेल. म्हणून सगळा संसार सोडून चालणार नाही. पण संतांनी सांगितले, तुम्ही संसार सोडून सुद्धा परमार्थ करू शकता, संसारामध्ये राहून सुद्धा. पण कशा प्रकारे? अहो संत म्हणतात, संसारी असावे आसोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. या संसारामध्ये राहा पण असून नसल्यासारखं, आणि या भगवंताचं भजन करायला कधीच विसरू नये. तर तुम्ही संसारामध्ये राहून सुद्धा भगवंताचं नाम घेत राहिले तर आपण या संसार रूपी माया तरून जाऊ शकतो. म्हणून संत म्हणतात अशा प्रकारे आधी काय करा, संकल्पावी माया संसाराची. पुढे म्हणतात ही भक्ती करता करता ठेविले आनंदी तैसेची राहावे चित्ते सुधावे समाधान. भगवंताने जशा प्रकारे ठेवल्या भगवंताच्या दुसऱ्या चरणाप्रमाणे ठेविले आनंदी तैसेची राहावे. प्रकारे संत म्हणतात आधी संकल्पावी माया संसाराची, आणि पुढे ही भक्ती करत असताना एक काम करा, ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ते सुद्यावे समाधान. भगवंताने ज्या प्रकारे आपल्याला ठेवले तशा प्रकारे राम मनामध्ये फक्त समाधान ठेवून आपल्या भक्तीवर विश्वास ठेवा की भगवंत आपल्यासोबत कधीच काही वाईट होऊ देणार नाहीत. म्हणून अशा प्रकारे विश्वास ठेवायचा ही गोष्ट ठीक आहे, पण विश्वास आपण ठेवणार कधी? जेव्हा आपला आपल्या धर्मावर, आपला आपल्या संस्कृतीवर आणि आपला आपल्या संतांवर एवढा विश्वास असेल.